नमस्कार श्रोत्यांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं राशी स्वामी चमत्कार या आपल्या आध्यात्मिक आणि राशी भविष्य सांगणाऱ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बोलणार आहोत एका अशा रात्रीबद्दल जी तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकते. कुंभ राशींच्या जातकांसाठी पौर्णिमेनंतरची ही एक रात्र अलौकिक परिवर्तन घेऊन येत आहे. रात्री बारा वाजता एक अशी दैवी शक्ती तुमच्या दारात येणार आहे जी तुमचं भाग्यच नव्हे तर तुमचं नशीबही नव्याने लिहिणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी सांगणार आहे ती खास वेळ आणि दिशा जिथून ही ऊर्जा तुमच्याशी जोडली जाणार आहे. पौर्णिमेचा चंद्र जेव्हा पूर्ण तेजाने आकाशात झळकत असतो तेव्हा विश्वातील सकारात्मक कंपनं सर्वाधिक सक्रिय होतात. कुंभ राशीवर यावेळी शनी आणि गुरु या दोन शक्तींचा प्रभाव पडतो आणि त्यामुळेच तुमच्या जीवनात काहीतरी अपेक्षित घडायला सुरुवात होते. रात्र साधी नसते, कारण या रात्री दैवी शक्ती पृथ्वीवर उतरतात. त्या शक्तींचा स्पर्श ज्यांना होतो त्यांचं आयुष्य दिशाच बदलून जातं. कधी विचार केला आहे का, काही लोक अचानक यशाच्या शिखरावर कसे काय पोहोचतात? कुंभ राशींच्या लोकांमध्ये एक खास गुण असतो, विश्वास आणि संयम. पण गेल्या काही महिन्यांपासून तुम्ही ज्या गोष्टींसाठी प्रयत्न करत होता त्यामध्ये अडथळे येत होते, आता ती सगळी अडथळ्यांची साखळी तुटणार आहे. पौर्णिमेनंतरच्या रात्री बारा वाजता जेव्हा तुम्ही थोडा वेळ शांत बसाल तेव्हा तुमचं मन अचानक स्थिर होईल. त्या क्षणी विश्वाशी त्याचा थेट संवाद सुरू होईल. त्या क्षणाला तुम्ही ओळखू शकाल तर भाग्य तुमच्याच बाजूने वळेल. दैवी शक्ती म्हणजे केवळ श्रद्धेचा भाग नाही, तर ती एक ऊर्जा आहे जी तुमच्या विचारांना रूप देते. तुम्ही जे काही मनात ठेवाल ते या काळात वास्तवात उतरू शकतं. पण लक्षात ठेवा, शुद्ध विचार, सकारात्मक भावना आणि कृतज्ञतेची भावना हीच या शक्तीला आकर्षित करते. म्हणून त्या रात्री बारा वाजता फक्त तुमच्या मनातील एक सुंदर इच्छा विश्वाकडे पाठवा. ही रात्र कुंभ राशींच्या लोकांसाठी खास आहे, कारण ही रात्र नशिबातील गोष्टींचं पुनर्लेखन करते. आत्तापर्यंत जे हरवलं, ते अपूर्ण राहिलं, जे प्रयत्न निष्फळ गेले त्याचं उत्तर या दैवी क्षणात सापडणार आहे. जणू काही कोणी वरून म्हणतंय, आता तुझा काळ बदलतोय. तुमचं नाव लवकरच भाग्याच्या पुस्तकात नव्याने लिहिलं जाणार आहे. शनिदेव या काळात तुमच्यावर कृपा करणार आहेत, पण लक्षात ठेवा, शनी जेव्हा कृपा करतो तेव्हा आधी परीक्षा घेतो. त्यामुळे या काळात शांतता, संयम आणि श्रद्धा ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही जरी थोडं कठीण वाटणाऱ्या परिस्थितीत असलात तरी हीच परिस्थिती तुम्हाला मोठ्या यशाकडे घेऊन जाणार आहे. पौर्णिमेनंतरचा हा काळ आर्थिक क्षेत्रातही मोठा बदल घडवणार आहे. नोकरी, व्यवसाय किंवा नवीन संधी ज्याची तुम्ही वाट पाहत होता ती दार ठोठावेल.
रात्री बारा वाजता मनात एकच संकल्प करा, मी योग्य वेळेत योग्य ठिकाणी आहे. आणि बघा पुढील काही आठवड्यात कसे चमत्कार बदल घडू लागतात. विश्व तुमचं ऐकायला तयार आहे, फक्त विश्वास दृढ ठेवा. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये होय आता विश्व माझ्या बाजूने आहे असे टाईप करा. ही दैवी शक्ती प्रेमातही नवा अध्याय लिहिणार आहे. जे तुटलेले नाते होते त्यांना पुन्हा जोडणं आणि जे एकटे होते त्यांना योग्य साथी लाभणं हे दोन्ही शक्य आहे. पण ही शक्ती फक्त त्याच लोकांना साथ देते जे स्वतःला माफ करू शकतात. म्हणून या पौर्णिमेनंतरच्या रात्री सर्व कटुता विसरा. राशींच्या लोकांसाठी ही रात्र आत्मशांती घेऊन येते. तुम्ही जर ध्यान, प्रार्थना किंवा मंत्रजप केलात तर तुमच्या शरीरात एक नवीन कंपन जाणवतील. या कंपनांच्या माध्यमातूनच दैवी शक्ती तुमच्याशी जोडली जाते. त्यावेळी शांतपणे श्वास घ्या आणि विश्वावर पूर्ण विश्वास ठेवा. शांतता हीच दैवी शक्तीला ओळखण्याची पहिली पायरी आहे. या काळात तुमचं आरोग्यही सुधारेल. दीर्घकाळ चाललेला थकवा, चिंता आणि मानसिक ताण हळूहळू नाहीसे होतील. पौर्णिमेच्या प्रकाशात काही वेळ उभं राहा. डोळे बंद करून तुमचं मन शांत करा. विश्व तुमचं पुनरुज्जीवन करत आहे. घरातील सकारात्मक ऊर्जा वाढेल. जिथे मतभेद होते तिथे प्रेम येईल आणि कुटुंबातील सदस्यांमधील गैरसमज दूर होतील. घरात शांतता आणण्यासाठी त्या रात्री फुलांचा सुगंध पसरवा आणि एक दिवा लावा. हा प्रकाशच त्या दैवी ऊर्जेचं स्वागत करतो. एक छोटा दिवा अंधार दूर करू शकतो, अगदी त्याच्या अगदी तुमच्या जीवनातला देखील. त्यांना वाटतं की त्यांच्या मेहनतीला फळ नाही, त्यांनी ही रात्र गमावू नये, कारण या रात्री विश्व तुमचं कर्म स्वीकारतं. तुम्ही ज्या गोष्टीत मनापासून प्रयत्न केले त्याचं उत्तर येत्या दिवसात नक्कीच मिळणार आहे. ही आहे कर्मफलाची वेळ. या काळात तुम्ही एखाद्या अनोळखी व्यक्तींकडून किंवा अचानक घडलेल्या घटनेतून काही संकेत मिळवाल. त्या संकेताकडे दुर्लक्ष करू नका. हेच संकेत तुम्हाला योग्य दिशेने नेणार आहेत. विश्वाशी संवाद नेहमी सूचनांच्या रूपात येतो. या दैवी शक्ती कधीच मोठ्या आवाजात नाही बोलत, ती फक्त संकेत देते हे कायम लक्षात ठेवा. काही लोकांना या रात्री स्वप्नांमध्ये अनोख्या गोष्टी दिसतील. काहींना प्रकाशाचा गोळा, काहींना मंदिर, तर काहींना पाणी किंवा दीप दिसेल. ही सगळी चिन्ह तुमचं जीवन नव्याने सुरू होत असल्याची असतात. त्यामुळे स्वप्नांना घाबरू नका, ती दैवी संदेश वाहून आणतात.
कुंभ राशीचा स्वामी हा शनी आहे, जो न्यायाचा अधिपती आहे आणि त्यामुळे या काळात केलेली प्रत्येक चांगली कृती, प्रत्येक प्रार्थना आणि प्रत्येक आशीर्वाद तुमचं भाग्य मजबूत करेल. तुमची एक प्रार्थना देखील त्या दैवी शक्तीपर्यंत पोहोचते. प्रत्येक प्रार्थना ही विश्वाकडे पाठवलेली एक ऊर्जा असते आणि ती कधीच वाया जात नाही. या अलौकिक घटनेचा सर्वात मोठा परिणाम म्हणजे मन शांती. अनेक वर्ष जी अस्वस्थता होती ती आता कमी होईल. तुमचं मन हलकं वाटेल आणि तुम्ही नवजीवन सुरू करण्यास तयार व्हाल. हीच खरी दैवी कृपा आहे. अंतर्मनातील शांतता, आर्थिक प्रगती आणि मानसिक समाधान आणि आत्मविश्वास या तिन्ही गोष्टी आता तुमच्या हातात येतील. फक्त एक नियम लक्षात ठेवा, तुमच्या प्रत्येक विचार हा प्रार्थना आहे. त्यामुळे जे विचाराल ते शुद्ध मनाने विचारा, कारण आता विश्व तुमचं ऐकत आहे. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये होय आता विश्व माझ्या बाजूने आहे असे टाईप करा. ही रात्र केवळ कुंभ राशीसाठीच नाही तर त्यांच्या जवळच्या लोकांसाठीही शुभ आहे. म्हणून या ऊर्जेचं वितरण करा, कुणाचं भलं करा, कुणाला आशीर्वाद द्या आणि बघा ते दहा पट परत येईल. ही दैवी शक्ती दान आणि कृपेमध्येच वाढते. जितकं देता तितकं विश्व तुमच्याकडे परत आणतं. जर काही गोष्टी अजूनही अपूर्ण वाटत असतील तर त्या विश्वावर सोपवा. मी प्रयत्न केला, आता तुझा निर्णय, निर्णय तुझा असं म्हणून मोकळे व्हा. त्या क्षणी तुमचं मन हलकं होईल आणि ऊर्जा प्रवाहित होईल. हेच सरेंडर म्हणजे खऱ्या अर्थाने भक्ती. पौर्णिमेनंतरचे पुढील सात दिवस हे तुमच्यासाठी निर्णायक असतील. या काळात तुमच्या मनात जी प्रेरणा येईल ते अंमलात आणा. नवीन योजना, नवीन संधी, नवीन भेटी हे सगळं तुमच्या बदलाचा भाग आहे. विश्व तुम्हाला पुढे ढकलतंय. जेव्हा विश्व हात धरून पुढे नेतं तेव्हा मागे वळून पाहायचं नसतं. तर श्रोत्यांनो, जर तुम्ही कुंभ राशींचे असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय असे टाईप करा. तर पौर्णिमेनंतरची ही रात्र तुम्ही नक्की अनुभवा. त्या रात्री बारा वाजता शांत बसा, सकारात्मक विचार करा आणि विश्वाशी तुमचं मन जोडून घ्या, कारण हीच ती वेळ आहे जिथे तुमचं भाग्य नव्याने लिहिलं जातं. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल राशी स्वामी चमत्कार या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. लक्षात ठेवा, श्रद्धा ठेवा, संयम ठेवा आणि दैवी शक्तीवर विश्वास ठेवा, कारण जर तुम्ही याच्यावरती विश्वास ठेवला तरच तुमच्या इच्छा या पूर्ण होणार आहेत.
तुमचा वेळही आता सुरू झाला आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.